त्या जे झाड जे पडले ते वेळ जा, ती पुल्ली गेली पुल्ली गेल्यानंतर आम्ही हळूहळू हळू झाडाच्या मुनात त्या म्हणून खबर असा न ती आम्ही इल्ली इल्ली मेळटा तितली काढली आणि ह्या झाडाच्या मुनात ठेली याच्या याच्या आणि हे करून आमचे ते अशीच ही झाली आणि हळूहळू आम्ही हे जरी विचार केला राणे साहेब सुद्धा येऊन ही बघून गेले पण त्यांच्यानीचे पुढे करुया म्हणून पण काय केले ना आणि हेका लागून आम्ही ते ही आता आमचे सुद्धा विचार वर्सन वर्स चालता हजेर आम्ही ह्या दिसांनी हे आमच्या भुरग्यांक बी दाखयता कित्याक तर जाय म्हणून आम्ही आयज आशा फाल्या नाळ वळख ना आणि आमकां ह्या पाशाणची वळख जाल्यार फक्त गणपती

पिढीक दिसता दिसत की बाहेर बाहेर अशी ती किती किती दौरली वरून किती वरून दौरली बंडात ते पोर्तुगीज भ्रष्टाचार करी न तुळशी सुद्धा सगळ्यांच्या भ्रष्टाचार थोड्यांच करी

म्हणजे काहीतरी तरी कॉलेज डिपार्टमेंट असता त्यांच्याने हांगा येऊन ही जे मूर्ती असतात ते फोन पुढलो विचार करून बरे नहीं। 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 ते प्रिझर्व करून दूर पडा असे तुमची इतली मागणी मंगण्यात जी आमका तो आमचे देवळ मध्ये राहिले हा आणि आमका ते पडत या पावसाळे ते पडूवू शकता असे आम्ही बाबाकडे मी सगळे बोलले दिले आणि कायले दिले तो हेल्पइज आहे त्यांच्याने आमका ते बेगीत बेगीत ते हे गटचे नो तोपर्यंत तेनी बेगीन बेगीत आमका एक हेल्प कर पाहिजे आणि करून देऊ पाहिजे देऊ पाहिजे आमचे पर्याय मतदारसंघाचे पहिलीचे आमचे मुख्यमंत्री जे साहेब म्हणतात आमचे राणेसाहेब ते हांगा ही पहिली जी असली ती सुद्धा ते पोवून गेल्या त्यांना त्यांनी आम्हाला सांगलेले की तुमच्या देवळाचे किती काम ते सगळे आपण करतो म्हणून आणि करून दिले त्यांनी थोडे त्यांच्या टायमार बऱ्यापैकी काम करून दिले आता ते खूप टाइम गेल्या उपरान फुडली जी बाजू आह ती मातस खैतरी जर् जर जातली असा खरी हे जाऊचे असा सो बद्दल आम्ही आमच्या मॅडमीकडे बाबा कडे ऑलरेडी सगळे उल बाबानं आता पैकी सांगलेलं असा की आपण तुमच्या बऱ्यातल्या बेगीन बऱ्यातल्या बेगीन तुमच्या दोळं काम आपण करून देतो भाबीनं सांगलं पैकी की सगळे तुझे काम आपण जितले असा तितलं आपण देवळात काम करून देतल म्हणून तितलंच हा त्यांच्याकडे आशा करता की बऱ्यातल्या बेगी बऱ्यातल्या बेगीन त्यांच्यानी हंगा येऊन कधी आमक करून आम्ही ही आमची पाशाणं असा जी अशी अशी भाग दली असा भारत किंवा दल्लेली असली की त्या टायमार एक बाटाबाटी जाताल्य किंवा तरी जाताल्य त्या लागून ते सगळे पहिलीचे जे जाणटे लोक आशिले ते खेळ जंगनात बरी एक सेफ एरिया असली जे रांय म्हणतो ते रयत ते दले की त्या टायमार ती आता उरल्या उरल्या उरली तशीच उरली की आता खरी ती खबर ना अशा आम्ही क्लिनिंग करतात किंवा त्यांना खैतरी मेळा सो आम्हाला तेजी वळख सुद्धा मेळान करून की आम्ही त्यांची स्थापना करतलो आणि करतलो सो ती स्थापना जाल्यार बऱ्या मागती कोण ज्या ज्या मनशांक त्या पाशाणा बद्दल खबर आसा त्यांना हाडून ते, ते पाशाण त्या त्या जाग्यार बसून तेजी स्थापना करची पडटा त्या लागून तरी बरो एक प्लॅटफॉर्म जावं एक जागा जाई करून ती पाषाणां सेफ उरतली सो आमकां खंय तरी मदत करची बाबान भाभीन हांव इतलेंच मागता आणि ती आमचो क्वेश्चन सॉल्व जात घाट आणि म्हादयच्या एकंदर परिसरात आसपी सत्तरी तालुका जो आसा तो आमच्या ऐतिहासिक आणि पुरातत्वीय दायदान भरिल्लो असा आता सत्तरीतल्या दाबे गावान थंयच्या देवराईन जो मुर्त्यो थंयच्या लोकांक मेळाि आसा थंयच्या गांवकारांक मेळाले असा एकंदर लयराई मातेचे व्रत जे आसा ते साकारताना ह्या लोकांक तो आसात त्यो मुर्त्यो तो आसात त्यो आन पंचवीस वर्षां पहिली पळ आनी आणि त्यो तो देवरईन गांवची जी देवराई असा देव आता त्या आतां तो मुर्त्यो ज्यो आता ह्यो जो त्या वेळार लोकांनी पोर्तुगीज जे असा हे पुर्तुगीज सत्तरीन येले आणि सत्तरीन बंडा जातालीं आणि थळावे लोक ह्या बंडान सहभागी जाताले आणि पुर्तुगीज अशा मुर्तीन त्यांची वक्रदृष्टी पडची नय आणि त्यांच्यांनी ज्या पद्धतीने तिसवाडी बार्देस सासष्टी ह्या तालुक्यात जो विध्वंस मांडला तो आपल्या वाट्याक येऊचो नो म्हणून लोकांनी भयभीत जाऊन हूर्त आसा असतात तिच्या रायन सुरक्षित ह्यो आय ज्यो आसा जो काळाच्या का एकंदर परिस्थितीक लागून तो धरती मातेच्या पोटात गेल्ल्यो आसा आणि आता साफसफाई करतना ज्यो आसा त्यो लोकांक दिश्टी पडटा हातूंत जो मुर्त्यो आसा ततून जी मुर्ती प्रामुख्यान मेळटा ती म्हणजे गावची देवी जी सातेरी जी महिषासूर मर्दिनीच्या रुपान आमकां पळोवपाक मेळटा मागीर केळबाय जी जिका आम्ही गजलक्ष्मी म्हणटा ती आनी मागीर आणि लोकांच्यो ज्यो देवता आसा पळोवपाक मेळटा म्हणजे कांय वाग असतात त्या वागा वांगडा पळोवपाक मेळटा त्या शिवाय बाकीचे देव जे म्हणजे विशेशता रवळनाथ देव जो आता अशा मुर्त्यो ज्यो जो त्यो हांगा दिश्टी पडटा एकंदर दाबे गांव हो पहिलीच्या तेंपार एक ग्रेस्त गाव आसलो आयज जे पंचग्राम म्हणून वळखता झरमे नागवे कोपाड्डे म्हस हे जे गाव हे गाव म्हणजे एक मोठो ऐतिहासिक सांस्कृतिक पुरातत्वे दायज जन आसा आणि गोय सरकार जर ह्या पाचू गावांनी एक हेरिटेज टुरिजम सर्क्यूट केले जे ते खूप बरे फायदेशीर जाताले थळाव्या लोकांक उपजिविकेचे साधन उपलब्ध जाताले पर्यटक असा ते येताले आणि गोवा ही जी दर्या दिगे खातीर फामाद असा त्या गोयन लेगीत आमकां प्राचीन काळांतलो ग्रेस्त असो वारसो मेळटा तेची एकंदर लोकांक प्रसिद्धी येतली खूप बऱ्या पद्दतीन आम्ही ही उदरगतीची पावला जर मारली जाल्यार म्हाका दिसता की आमचो हो भाग पाक, यो पाक, ना। जो नांव रुपाक येवपाक वेळ थळाव्या लोकांनी आणि आमदार असा आमच्यो तेंच्यांनी जर एकत्र येऊन हो जर आराखडो तयार केला जे निश्चितपणानं ह्या सगळ्या लोकांना त्याचा फायदा मिळतात